जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय आठ अक्षर ब्रह्मयोग मराठी अनुवाद संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, जो व्यक्ती आयुष्यभर ज्याचे चिंतन करतो तो व्यक्ती मरणसमयी त्याचे स्मरण करतो. मरणसमयी तो व्यक्ती ज्याचे स्मरण करतो त्याच जन्मास प्राप्त होतो. म्हणून अर्जुना, तू सतत माझे चिंतन कर, माझी भक्ती कर आणि मग तू युद्ध केलेस तरीसुद्धा तुझ्या ठिकाणी माझे स्मरण असल्यामुळे तू युद्धात मेलास तरीसुद्धा तू मलाच येऊन मिळशील. यावर एखादे अज्ञानी व्यक्ती म्हणेल, मरणसमयी फक्त आपण भगवंताचे नामस्मरण करू म्हणजे झाले. त्यावर भगवान म्हणतात, हे शक्य नाही. भगवंताचं नामस्मरण करणं हे माणसाचं कर्तव्य आहे आणि म्हणून माणसाने भगवंताचं नामस्मरण करत राहिले पाहिजे. म्हणून पार्था, तुला मी सांगतो, तू सदैव भगवंताच्या नामस्मरणात राहा आणि भगवंताच्या नामस्मरणात राहिल्यामुळे आपले अंतःकरण शुद्ध होते. शुद्ध अंतःकरणाने जर भगवंताची भक्ती केली तर त्या व्यक्तीस निश्चितच मोक्ष प्राप्त होतो. ज्याप्रमाणे दुधापासून तूप काढतो, परंतु त्या तुपापासून पुन्हा कधीही दूध तयार होत नाही, त्याचप्रमाणे मोक्षाला पोहोचलेल्या व्यक्तीला कधीही जन्ममरण नसते. थोडक्यात सांगायचे काय, शुद्ध अंतःकरणाने जर भगवंताची भक्ती केली तर त्या व्यक्तीला सहजच मोक्ष प्राप्त होतो. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.